अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये विठूनामाच्या गजराने दुमदुमल्या शाळा. अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सिद्धेश्वर देवस्थानचे प्रधान शास्त्री म्हणून कार्यरत असलेले व्याख्यान केसरी श्री वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ उपस्थित होते. भारतीय परंपरेनुसार औक्षण करून पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. सौ लावण्या कोटा यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर कुमारी तोशिता पोन्नम यांनी पाहुण्यांची पादपूजा केली. आषाढी एकादशी निमित्त कुमारी अभिलाषा राठोड हिने प्रास्ताविक केले. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाई प्रतिकृती व पालखी पूजा करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्री अजय पोन्नम यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अरिहंतचा हा अनुपम सोहळा पाहून आपण भारावून गेलो. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये येऊ असे म्हणत सर्वांना भरभरून आशीर्वाद दिला. संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांसह अश्व व बालवारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम असा निनाद करीत दिंडी अतिशय उत्साहात अरिहंत शाळेपासून लक्ष्मी बँकेपर्यंत निघाली. हिरामोती टॉवर समोरही नेत्रदीपक रिंगण सोहळा पार पडले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री अजय पोन्नम, संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, चन्नेश इंडी, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, सौ रजनी सग्गम, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.